मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी माननीय prakash ambedkar साहेबांना सोबत येण्याचं आव्हान केलेलं आहे. खास करून विधानसभेसाठी एकत्र लढण्याचं आव्हान केलेलं आहे, परंतु माननीय prakash ambedkar साहेबांनी ती ऑफर नाकारलेली आहे. मित्रांनो, अनेक जणांना आता असं वाटत आहे की मी माननीय prakash ambedkar साहेबांच्या समर्थनात अनेक व्हिडिओ बनवले, मग आता नेमकं काय झालं? मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव सांगतो, मी माननीय prakash ambedkar साहेबांचाच समर्थक आहे, परंतु काही वैचारिक भूमिका असते आणि ही वैचारिक भूमिका घेत असताना माझी लाईन ही शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संत अशी आहे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत ही लाईन जर कोणी क्रॉस करत असेल तर मित्रांनो मी त्याचं कधीही समर्थन करत नाही, मग तो माझा सख्खा भाऊ जरी असला तरी सुद्धा. आणि मित्रांनो, महामानवांना सुद्धा हेच अपेक्षित आहे, वारकरी साधू संतांना सुद्धा हेच अपेक्षित आहे. आपण विचारांचं वारसदार होणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, फक्त मान्य prakash ambedkar साहेबच नव्हे तर छत्रपती शाहू महाराजांचे वंशज असोत किंवा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे सुद्धा वंशज असोत, जिथं मित्रांनो विचारांना जर छेद जात असेल तर त्या भूमिकेला विरोध हा केलाच पाहिजे. मित्रांनो, आपण लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारलेली आहे, आपण संविधानाचं पालन करतो आणि त्यानुसार प्रत्येकाला आपापली भूमिका घेण्याचं स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला कोणी काय भूमिका घ्यायचं हे स्वातंत्र्य आहे. मित्रांनो, मान्य prakash ambedkar साहेब वेगळं लढणार आहेत, याबद्दल त्यांना माझा शंभर टक्के पाठिंबा आहे, शंभर टक्के समर्थन आहे. विषय तो नाही, कारण काही जणांना असं वाटेल की त्या विषयावरून सुरुवात केली आणि विषय तोच असेल. विषय तो नाही, विषय हा आहे कुणबी आणि मराठा. मान्य prakash ambedkar साहेबांनी असं शब्द वापरणं की कुणबी आणि मराठ्यांना मतदान करू नका किंवा कुणबी आणि मराठा हे खरे ओबीसी नाहीत, हे विधान अत्यंत दुर्दैवी आहे. हे विधान महात्मा फुलेंच्या विरोधामध्ये आहे. हे विधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा फुलेंच्या विरोधामध्ये आहे. महात्मा फुले स्वतः मांडणी करतात, मी महामानव वाचलेले आहेत म्हणून बोलत आहे. शेतकऱ्यामध्ये पुढारलेला तो माळी, नीट ऐका, डबल ऐका, महात्मा फुले मांडणी करतात. शेतकऱ्यामध्ये जो बागायती शेती करू लागला, प्रगत शेती करू लागला तो माळी, आणि शेतकऱ्यामध्ये जो जोडधंदा करू लागला तो धनगर, तो धनगर तो माळी जो कुणब्यांपेक्षाही प्रगत आहे. आजच्या दृष्टीने जर पाहिलं तर धनगर समाज कुणब्यांच्या बरोबरीने आहे, एवढा काही प्रगत नाही, परंतु माळी समाज कुणब्यांपेक्षा सुद्धा प्रगत आहे. मग कुणब्यांपेक्षा प्रगत असणारा माळी समाज ओबीसी मध्ये असेल तर मित्रांनो, कुणबी समाज ओबीसी मध्ये का नसावा याचं उत्तर मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, माझं वेगळं मत असू शकतं, तुमचं वेगळं मत असू शकतं, परंतु मित्रांनो, आपण महामानवांचे विचारांना जर छेद देत असू तर मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. आणि खास करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या जागतिक कीर्तीच्या ज्ञानवंत प्रतिभावंत बाबासाहेबांचं स्थान इतक्या उच्च कोटीचं आहे ज्याची तुलना जगामध्ये कोणासोबतही होऊ शकत नाही. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस मान्य प्रकाश आंबेडकर साहेब ज्या वेळेस असं विधान करतात त्यावेळेस मित्रांनो होणाऱ्या वेदना या प्रचंड प्रचंड असतात. मित्रांनो, हे खूप महत्वाचं आहे. मराठा समाजाला आरक्षण हवं की नको यावर वाद होऊ शकतो, यावर चर्चा होऊ शकते. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण नाकारू शकता, तुम्ही म्हणू शकता मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही. जरी महात्मा फुलेंनी मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या मागास ठरवलेलं असलं आणि मराठ्यांपेक्षा माळ्यांना प्रगत ठरवलेलं असलं, एक वेळेस आपण ते सुद्धा अमान्य करू. परंतु मित्रांनो, एका प्रश्नाचं मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी उत्तर देणं अपेक्षित आहे की सध्या जे ओबीसींना जे वाढीव आरक्षण आहे त्या वाढीव आरक्षणाबाबत मात्र मान्य प्रकाश आंबेडकर साहेब का बोलत नाहीत? ज्याचा त्याला वाटा भेटला पाहिजे, धनगरांना आरक्षण भेटलं पाहिजे, ओबीसींना आरक्षण भेटलं पाहिजे, माळ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. हे सर्वजण ओबीसी आहेत आणि याचं मी शंभर टक्के समर्थन करतो. परंतु जे संविधानाला अपेक्षित आहे, कायद्याला अपेक्षित आहे, ओबीसी आरक्षण हे लोकसंख्येच्या पन्नास टक्के असतं, परंतु यांना जर शंभर टक्के आरक्षण दिलेलं असेल तर हे संविधानाच्या विरोधामध्ये आहे, लोकशाही तत्वाच्या विरोधामध्ये आहे. यावर मात्र मान्य प्रकाश आंबेडकर साहेब बोलत नाहीत. एका गोष्टीचं दुःख तर मला सुद्धा आहे की मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांना अकोल्यामध्ये तेथील कुणबी समाजाने मतदान करणं अपेक्षित होतं आणि वंचित सुद्धा तिथं कशी कमी पडली आणि आणि मराठा आणि कुणब्यांनी सुद्धा किंवा इतर ओबीसींनी काय चूक केली? केवळ मराठा कुणबी नाही, इतर ओबीसींनी सुद्धा वंचितला मतदान केलेलं नाही. या सर्वांचा एक तुम्हाला डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.